नमस्कार. अं, किती वाजता तुम्ही आलेले आहात?
झालं एक दीड तास सगळ्यांना.
एक दीड तास झालेला आहे.
हो.
सकाळी कितीला बोलवलं तुम्हाला? नमस्कार. अं, इमारत महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम काम कामगार कल्याणकारी मंडळ, बरं का. तुमचं नाव अनिल भोर, बरोबर? हे शासनाने, म्हणजे शासनाकडून यांनी उपलब्ध केलेले हे पत्र आहे, बरं का. ते तुम्हाला मी ह्याच्यावर दाखवू. तुमचं कार्ड आहे ना हे? तुम्ही इथं काम करताय याचा काय पुरावा? तुम्ही बांधकाम मजूर याचा काय पुरावा? हे तुम्ही आधार कार्ड दाखवलंय मला. आधार कार्डच्या आधारे हे व्हॅलिडिटी आहे का? तुम्ही आतापर्यंत कुठल्या कुठल्या साईटवर काम केलंय?
नाही, असं मजूर म्हणून.
केलंय का? हो. हे बघा, यांच्याकडे असं कार्ड आहे.
आहे ना, माझ्या मा- माझं आहे ना.
दाखवा ना ते.
अं, त्याचं ते फुटे कार्ड राहिले ते. आहे ना, माझं काय आहे.
हा, हे बघा, असं कार्ड असते. बरोबर. तुम्ही ताई किती वाजता आलेले आहात?
आम्ही सकाळी चार वाजता आलेलो.
सकाळी चार वाजता तुम्ही आलेले आहात. चार वाजता लाईन येऊन उभे राहिलेले आहात.
नाही, हे तुमचं आधार आधार.
हा. हे त्यांचं आधार. तुम्ही एकत्र आहे का दोघं?
नाही नाही नाही.
बर. बर, हे तुमचं ओळखपत्र.
माझं आधार कार्ड.